मोहम्मद शमीने रचला इतिहास, असा रेकॉर्ड करणारा ठरला जगातील पहिलाच गोलंदाज. मित्रांनो, मोहम्मद शमीने तब्बल 14 महिने मोहम्मद शमी वन डे क्रिकेटमध्ये खेळला नव्हता. 14 महिन्यानंतर कमबॅक करताना मोहम्मद शमीने इतिहासच रचला आहे आणि बांगलादेश विरुद्ध 5 विकेट हॉल बांगलादेश विरुद्ध त्याने पूर्ण केला आहे आणि चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने ही भारतासाठी खूप महत्त्वाची बाब असणार आहे. तर मोहम्मद शमी वन डे क्रिकेटमध्ये सर्वात जलद बॉलच्या बाबतीत 200 विकेट्स घेणारा गोलंदाज ठरला आहे. मोहम्मद शमीने 5126 चेंडूमध्ये 200 विकेट्स त्याने आपल्या नावावरती केलेले आहेत. असा कारनामा करणारा मोहम्मद शमी हा पहिलाच गोलंदाज ठरला आहे. तर ऑस्ट्रेलियाचा तेज गोलंदाज मिचेल स्टार्क या बाबतीत दुसऱ्या क्रमांकावरती आहे. त्याने 5240 चेंडूमध्ये 200 धावां 200 विकेटचा पल्ला गाठलेला होता. तर मोहम्मद शमी पहिला भारतीय गोलंदाज ठरला आहे तो 200 विकेट, जलद 200 विकेट्स घेणारा. तर सर्वात कमी चेंडूमध्ये सर्वाधिक बाद करणारे गोलंदाज, 5126 चेंडूमध्ये मोहम्मद शमीने 200 विकेट्स घेतले होता. नंतर मिचेल स्टार्कने 5240 चेंडूमध्ये, 5451 चेंडूमध्ये सकलेन मुश्ताक, 5640 चेंडूमध्ये ब्रेट ली आणि 5783 चेंडूमध्ये ट्रेंट बोल्टने घेतलेले आहेत. तर मोहम्मद शमीचे कमबॅक झालेले आहे. मोहम्मद शमी, जसप्रीत बुमराच्या अनुपस्थित भारताला मोहम्मद शमी फॉर्ममध्ये येणे ही चांगली गोष्ट असणार आहे.